ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये विविध पुरोगामी संघटना, विद्यार्थी संघटना, राजकीय पक्ष आणि शहरामधील सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्र येऊन तीव्र निषेध व्यक्त केला. हा भ्याड हल्ला करणारा काटे हा मुखवटा असून त्यामागील खरे सूत्रधार ओळखा, असे आवाहन करताना गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा काँग्रेसचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलाय. संगमनेर बसस्थानक इथे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ छात्र भारती, राष्ट्र सेवा दल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, बहुजन विकास मंच, गाथा परिवार आणि विविध पुरोगामी संघटनांसह काँग्रेस, शिवसेना, रिपाई यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, प्राध्यापक हिरालाल पगडाल तसेच शिवसेनेचे अमर कतारी, अनिकेत घुले, ॲडव्होकेट समीर लामखडे, राम अरगडे, सोमेश्वर दिवटे, अजय फटांगरे, सौ अर्चना बालोडे तसेच किरण रोहम, राजा औसक तसेच अजित ओहरा, सुरेश झावरे यांच्यासह विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी इथे उपस्थित होते. संगमनेर बसस्थानक ते प्रांताधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा या प्रसंगी काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये छात्र भारती आणि राष्ट्रसेवा दलाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी शिवसेनेचे अमर कतारी, प्राध्यापक हिरालाल पगडाल तसेच प्राध्यापक उल्हास पाटील, अजय फटांगरे, दत्ता ढगे, किरण रोहम, अजित ओहरा यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि युवकांनी सरकारच्या धोरणांवरती टीका करताना प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. याप्रसंगी राहुल जराड तसेच गणेश जोंधळे, विशाल शिंदे, मोहम्मद तांबोळी, गाथा भगत, मशिरा तांबोळी, सुमित खरात, अनिकेत खरात, वैभव वैराळ तसेच सचिन आहेर यांच्यासह युवक काँग्रेसचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये जे घडतं आहे ते सर्व काही दुर्दैवी आहे. आपण बीडची घटना पाहिलेली आहे. निरपराध अशा सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं गेलं हे अत्यंत मानवतेला लाज वाटावी अशा प्रकारचं आहे. त्यानंतर एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करताना आपण पाहिलं. आता आपण पाहिलं की प्रवीण गायकवाडांना संभाजी ब्रिगेडच्या त्यांना गुंडांनी मारहाण केली. ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले आहेत. आपण पाहतोय की कॅन्टीनमध्ये एक आमदार हा जातोय आणि साध्या वेटरला मारहाण करतोय. काल पुन्हा विधानसभेमध्ये जो राडा झालेला आहे त्याचा बारकाईनं विचार केला तर तुमच्या लक्षात येईल का ते तो राडा सुद्धा जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा तो प्रकार होता. कुणीतरी काहीतरी एखाद्या समाजाविरुद्ध बोलतोय, कुणीतरी व्यक्ती वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल बोलतोय. अनिर्बंध अशा प्रकारची मुभा गुंडांना आणि वाचाळवीरांना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. ती दहशत निर्माण करण्याकरता दिलेली आहे. हे सरकार सत्तेवर कसं आलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. जे फंडे त्यांनी वापरले त्याच्या बाबतीत ती चर्चा सगळीकडे आहे. आणि ज्या पद्धतीनं सरकार सत्तेवर आलं, ज्या पक्ष फोडण्याचे कार्यक्रम त्यांनी केले, सगळे काही चुकीचे निकाल दिले गेले, या सगळ्यातून आलं त्याचा पूर्णपणे आज महाराष्ट्रावर नियंत्रण राहिलेलं नाही. गुंड फोफावलेले आहेत, दहशत निर्माण करतायत आणि ते भारतीय जनता पुरस्कृत आहे. ही एक राष्ट्रीय पक्ष म्हणणाऱ्यांना, जगातला मोठा पक्ष म्हणणाऱ्यांना हे लाजिरवाणं एवढं मी तुम्हाला सांगतो. अत्यंत निषेधार्ह आहे. कालचं विधानसभेमधलं सुद्धा जर आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये चाळीस वर्षामध्ये आम्ही असं कधी पाहिलेलं नाही वादविवाद असतात, पण वादविवाद संपल्यावर लोक चहा पिण्याकरता एकत्र बसतात. आज आता पाहतोय की गुंड विधानसभेत येत आहेत आणि कोणाला तरी मारहाण करतायत. ही कुठली कुठल्या पद्धतीने हे चाललेलं आहे आणि त्यांना संरक्षण दिलं जातंय. जो अन्याय करतो, जो मारहाण करतो त्याला संरक्षण आणि मार खाणाऱ्याला शिक्षा, हा उलटा कार्यक्रम चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. ही पूर्णपणे लोकशाहीची अधोगती आहे आणि ती रोखण्याची जबाबदारी समाजाची आहे, जनतेची आहे. जनतेनं ओळखलं पाहिजे, संवेदनशील झालं पाहिजे. चुकीचं चाललं असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे. मग तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या जाती धर्मा, कोणी काही असलं तरी अशा कृतीचा निषेध करण्याची जबाबदारी जनतेनं सुद्धा घेतली पाहिजे, तरच हे थांबू शकतं असं माझं मत आहे. गायकवाड झाला जो हल्ला आहे, खरं म्हणजे संभाजी ब्रिगेडचे जे विचार मी समजून घेण्याचा प्रयत्न केला ते बहुजन समाजाचे विचार आहे. सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन हे समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. आणि जे अति उजवे आहे आणि ते कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं धार्मिक राजकारण करतात त्याच्या विरुद्ध असलेले विचार त्यांचे आहे. बहुजन समाजाकरता खूप मूलभूत विचार त्यांचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ज्ञानेश्वर, तुकाराम, महात्मा फुले, आंबेडकरांचे, शाहू महाराजांचे विचार एकत्र केले तर संभाजी ब्रिगेडचे विचार तयार होतात. त्यामुळं असे विचार जर असतील आणि जे समाजाच्या हिताचे असतील, अशा व्यक्तिमत्वाला का मारहाण होते? हा काटे कोण, खरा काटे कोण हा ओळखला पाहिजे. हा काटे कोण गुंडाळ आहे, त्याच्यावर अनेक केसेस आहे, खुनाचे आरोप आहे, त्याला पद दिलं जातं, पदाधिकारी केलं जातं आणि त्याला असं सोडलं जातंय. हे महाराष्ट्रामध्ये दहशतीचं राजकारण सुरू करण्याचा हा चाललेला प्रयत्न आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. खडे काटे शोधले पाहिजे आणि हे काटे मोडून काढले पाहिजे. ही जबाबदारी शेवटी पक्ष म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू, परंतु शेवटी समाज म्हणून जो आहे, जनता जी आहे ती जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत मात्र हे प्रकार वाढत जाणार आहेत. आम्ही आमच्या पद्धतीने करू प्रयत्न, आम्ही त्याच्यामध्ये पूर्ण काळजी घेऊ, प्रयत्न करू, सगळी धडपड करू, परंतु माझं मत असं आहे की या बाबतीत संवेदनशीलता ही जनतेमध्ये निर्माण होणं अत्यंत आवश्यक आहे.
त्याच्या निषेधार्थ आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. लढाई फार क्लिअर आहे. संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर हल्ला करणारा जो कार्यकर्ता होता तो भिडे गुरुजींचा कार्यकर्ता होता. आपण सगळे साने गुरुजींचे कार्यकर्ते आहोत. मनुवादी व्यवस्थेतला गुरफटलेला कार्यकर्ता आहे, आपण सगळे संविधानवादी कार्यकर्ते आहोत. तो नथुरामवादी मानसिकतेत गुरफटलेला किडा आहे, आपण सगळे महात्मा गांधीजींचे वारसदार आहोत. लढाई क्लिअर आहे. या वर्षानुवर्ष त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांना जनसमाधी घ्यायला लावली, तुकारामांच्या गाथा बुडवल्या, चोखोबांना त्रास दिला, त्यांनी महात्मा फुल्यांना मारायला माणसं पाठवली, शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, आपली मुलं शिकू नये म्हणून सावित्रीबाईंचा छळ केला. आणि एवढंच नाही तर वर्गाच्या बाहेर बाबासाहेबांना बसवणारे लोक कोण आहेत ते तुम्ही आम्ही ओळखले पाहिजे आणि या मनुवाद्यांना आपण धडा शिकवला पाहिजे. रोज हल्ले केले जात आहेत, दररोज पुरोगामी लोकांच्या वरती हल्ला करून त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला जातो. आपली लढाई एकत्रीमध्ये येऊन लढण्याची लढाई आहे. आज किती गुंडाशाही झाली, हिटलर संपला, कितीतरी मोठे मोठे लोक संपले. तुम्ही काय जात, भारतीय संविधान नावाची गोष्ट आमच्या मनामनात आहे, रगारगात आहे. स्वातंत्र्य समता बंधुत्व नावाची मूल्य आम्ही दररोज पेरत राहा. तुम्ही किती हिंदू मुसलमान करा, तुम्ही किती हिंदू ख्रिश्चन भांडणं लावायची कामं करा, आम्ही त्या भांडणांना बळी पडणार नाही. आम्ही समता म्हणणारी लोक आहोत. मला देवेंद्र फडणवीस यांना विचारायचं, अहो एवढी गुंडाशाही कुणाच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हता. विधानसभेसारखा यशवंतराव चव्हाणांचा हा महाराष्ट्र म्हणून आपण ओळखतो. त्या यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये काल विधान भवनामध्ये मारामारा होता. त्याच्यामुळे विचार करा, एक आमदार एका वेटरला बुक्क्यांनी मारतो, साधा गुन्हा दाखल होत नाही. ही किती मोठी गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे. एवढी लोकशाही आणि एवढी गुंडाशाही जर मोकळत असेल तर आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सातत्याने अशा प्रकारचे हल्ले होत असाल किती गैरबाब आहे. आपण तिला बळी न पडता एकत्रितपणे संघर्ष केला पाहिजे असं मला वाटतं. या आंदोलनाला आज दादांसोबत आपण सगळे उभे आहोत.
जो प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर जो एक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी इथे विविध पक्षाचे सर्व लोक उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी आपल्या सर्वांचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांनी देखील अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. कारण की आपण नेमकं काय हवं या देशामध्ये आज आपल्याला समजण्याचं समजेल असं झालेलं आहे. देशाला एक विकसित राष्ट्र बनवायचंय की जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावून या देशाचं वाटोळं करायचंय आणि मग आपण कोणत्या बाजूने राहणार आहोत? मला असं वाटतं की या देशामध्ये आता राजकीय पक्ष अनेक असतील, परंतु प्रवृत्ती मात्र दोनच आहेत. एक आहे की जे देशाच्या संविधानाला घेऊन पुढे जाऊन एक सर्वांचा विकास झालेला असं एक चांगलं राष्ट्र बनवायचं, आणि दुसरा विकास आहे की कुठल्या येन केन प्रकारे सत्ता हातात घ्यायची आणि ते करण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी त्या ठिकाणी ज्यांची आहे, अशा पद्धतीचे लोक त्या ठिकाणी आहेत. मित्रांनो, खरं म्हणजे ते काहीच बोलले नाही ते किंवा काही नाही. आता म्हणजे की संभाजी हा एकेरी उल्लेख झाला. आता पंधरा सायंकाळ सायंकाळी मी त्यामध्ये जात नाही, फक्त शिवाजी विद्यापीठ आहे पहिल्यापासून तुम्हाला काही वाटत नाही त्यामध्ये.
असं काही याला एकेरी दुके हे फक्त काय मला एका एखाद्या विशिष्ट व्यक्तीला मारायचं आहे मग मी कारण शोधतो ना, असं काहीतरी एक कारण द्यायचं आणि सामान्य माणसाच्या मनामध्ये बुद्धिभेद निर्माण करायचा, अशा प्रकारचं हे काम या ठिकाणी झालं. तुमचे वैचारिक मतभेद असू शकतात, तुम्ही ते वैचारिक मतभेद या तुम्ही हवं तर पूर्वीच्या काळात चर्चा तशी चर्चा करा ना एका व्यासपीठावर, तर तू चर्चा करायची नाही काय नाही. आणि कोणती माणसं आहेत तुम्ही वेगवेगळ्या ज्यांचा आता पेपरमध्ये आपण वाचतो की गुंडगिरीमध्ये त्यांच्यावर मोठ्या केसेस चालू आहेत, क्रिमिनल चालू आहेत, अशा लोकांना हाताशी धरून अशी कृत्य करायची. मला असं वाटतं की हे कसं असतं की हे म्हणतो ना आपण की जे आज सुखात आहेत त्यांना जे जात्यात आहेत त्यांनी विचार केला की आपण सुखात असलो तर आपणही कधी जात्यात जाऊ शकतो. पण ही जर एक पद्धत आपल्या देशामध्ये निर्माण झाली तर मग पुढे काय होणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे ना. रोज उठेल कुणी त्याच्या गल्लीबोळामध्ये सुरू होऊन जाईल, कुणालाही कुणी मारायला सुरुवात करेल. ही अंधाधुंदी आणि अराजकाकडे आपली वाटचाल चालू आहे का? हे खरोखर अत्यंत अक्षम्य आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आज ज्या घटना घडतायत त्यामध्ये आपण पाहिलं असेल की आता सर्वांनीच उल्लेख केला, साहेबांनी केला, जयाताईंनी केला, बंगलासांनी केला की ज्या विधान भवनामध्ये आपण जातो ते एक पावित्र्य, त्याला एक मांगल्य आहे, सर्वोच्च संस्था आहे, ती सर्वोच्च संस्था आहे. आणि त्या सर्वोच्च संस्थेमध्ये कशा प्रकारची माणसं त्या ठिकाणी धुडगूस घालतायत, म्हणजे गल्लीबोळातलं गुंड सुद्धा घालून आणि अशा पद्धतीचा धुडगूस घालतायत, आई बहिणीवर शिव्या त्या ठिकाणी दिल्या जातात. मला सांगा ना, ही आपल्या प्रत्येक भारतीयाला खाली मान घालणारी गोष्ट आहे. तर असे जे पुढारी असतील तर कोणत्याही पक्षाचे असो त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. तुम्ही जर या देशातल्या लोकशाहीच्या प्रतिष्ठा त्या ठिकाणी घालवताय, आज जे काही जगामध्ये लोक पाहत असतील, आम्ही विकसित भारताचं स्वप्न पाहतो, जगामधले लोक काय विचार करत असतील भारताबद्दल, काय विचार करत असतील भारताबद्दल? भारत जगातले लोक हे आता वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढे चालले, आर्टिफिशियल इंटेलिजन्स जग पुढे चाललंय आणि आपण मात्र अशा पद्धतीमध्ये जर त्या ठिकाणी समाजाला भुलवलं, अडकवलं तर मला असं वाटतं की या देशाचं भवितव्य पुन्हा आता त्या दिवशी आपण पाहिलं असेल की बाहेरचे देश आता हळूहळू आपल्यावर जरी अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी दादागिरी करायला लागली, अमेरिकेची दादागिरी आपण पाहिली, तर उद्याच्या काळामध्ये जाऊन आपण जर एकसंघ राहिलो नाही, चांगल्या पद्धतीने देशाला पुढे नेलं नाही तर अनेक शक्ती स्थान आपल्या देशात असताना जर अशा प्रकार घडले तर उद्या या देशाचं खऱ्या अर्थाने हानी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा झालेला हल्ला इथं बॅड आहे. जसं साहेबांनी सांगितलं की त्याच्या पाळंमुळे खुडले आणि कुणी करतं ते असं, कुणी जे करायला लावलं हे खऱ्या अर्थाने शोधलं पाहिजे आणि त्याच्या कडक बंदोबस्त, कठोर शासन त्यांना झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून या निमित्ताने मी या झालेल्या घटनेचा, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
याच्या निषेधार्थ आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत.
कोण आहेत प्रवीण गायकवाड, काय आहे त्यांचं काम, हे जर आपल्या सर्वांना आणि आपल्या सर्व युवकांना जर समजलं तर आज जी आहे ती गर्दी खूप प्रचंड प्रचंड मोठी गर्दी झाली असती. खरं आहे, आपल्या सर्वांना त्यांच्या कामाबद्दल प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक युवकापर्यंत, प्रत्येक युवतीपर्यंत पोहोचवण्याची गरज मला आज इथे वाटते. प्रवीण दादा गायकवाड हे फक्त संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नाही, तर एक चांगला माणूस, एक चांगला मराठी माणूस म्हणून सुद्धा ओळखलं त्यांना जातं. जेव्हा मी मराठी म्हणते त्याच्यामध्ये सर्व लोक येतात. महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मराठी आहे आणि प्रत्येक माणसासाठी करणारं काम, केलेलं काम हे प्रवीण दादा गायकवाडांनी अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. कितीतरी युवकांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कितीतरी युवकांच्या हातात पुस्तकं देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कितीतरी युवकांना मोठं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे आपल्या सर्वांना समजलं पाहिजे. हा माणूस कोण आहे हे आपल्याला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवणं अतिशय अतिशय गरजेचं मला वाटतंय. त्यांचे विचार हे महाराष्ट्रातल्या मातीमध्ये प्रत्येक माणसाचे असले पाहिजे असे विचार त्यांचे आहेत. प्रत्येक माणसाला बरोबर घेऊन जाण्याचे विचार आहे. अन्यायाच्या विरोधात लढा देण्याचे आहे आणि जर अन्यायाच्या विरोधात जर आपण लढा देत असू आणि अन्याय करणारे आपल्याला जर त्रास देत असतील तर त्यांच्यापेक्षा वाईट लोक कुणीच नाही. जे काही त्यांच्याबद्दल झालं ते अतिशय अतिशय वाईट आहे. पुरोगामी विचार जे आहेत हे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुरोगामी विचार आहे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराने मोठा झालेला हा महाराष्ट्र आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या संस्काराने मोठा झालेला हा महाराष्ट्र आहे. प्रत्येक मुलाला आपल्याला बरोबर घ्यायचंय, प्रत्येक युवकाला, प्रत्येक युवतीला.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.